तर मर्द असाल तर समोर या, आज आमचा कार्यक्रम होतो आहे म्हणून शांत होतो, तुमच्यात दम असेल तर तुम्ही पळून का गेलात, असा सवाल Rajan Vichare केलाय. तर भ्याड हल्ला निंदनीय आहे, स्टंटबाजी होती, असा हल्लाबोल Kedar Dighe यांनी केलाय.
पद्धतीने हे जे काही प्रकार केला, तुम्ही बघितलं असेल की सर्वात जास्त पुढे महिला होत्या. अरे तुमच्यात दम असेल तर तुम्ही या ना, पळता कशाला? पळून जायला नाही पाहिजे होतं ना, तिथं उभे राहायला पाहिजे होतं. आणि तुम्ही माहीत बघितलं असेल, आज जवळजवळ या नाट्यगृहामध्ये दोन ते तीन हजार शिवसैनिक या ठिकाणी होते. आणि त्या ठिकाणी जर असा काय प्रकार झाला असता, आज पंधरा वीस लोक येऊन या ठिकाणी जो प्रकार केला, मला वाटतं ही जर मंडळी सर्व खाली आली असती तर अजूनही वेगळा प्रकार झाला असता.
हा भ्याड हल्ला माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या या येणाऱ्या ताफ्यावरती झाला, खरोखर निंदनीय आहे. कारण की स्वतःला काहीतरी स्टंट करायचं आणि काहीतरी दाखवायचं की आम्ही काहीतरी करतोय आमच्या पक्षासाठी, हे करत असताना त्यांना हे देखील लक्षात नाही आलं. आपण जर का व्हिडिओ फुटेज बघितले तर ते ज्या पद्धतीने हे दगडफेक किंवा हे नारळफेक करत होते त्यावेळेला सर्वसामान्य नागरिक जे तिकडे जात येत होते त्यांच्यावरती जर का लागला असता आणि कोणाला दुखापत किंवा काही गंभीर जखम झाली असती तर त्याला जबाबदार कोण होतं?
Zee चोवीस तास.